नमस्कार मंडळी, आज घेऊन आलो आहोत आजची 25 दमदार चालू घडामोडी प्रश्न, जे तुमच्या टॅट एक्झाम, Police भरती आणि इतर सर्व परीक्षांसाठी युजफुल आहेत. चला, तुमचे GK level आणखी स्ट्रॉंग करूया. पहिला प्रश्न, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? उत्तर आहे ब, आत्मवृत्त. दुसरा प्रश्न, न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी कोणती? उत्तर आहे ब, निफाड. तिसरा प्रश्न, राज्यसभा सदस्यांचा कालावधी किती वर्षांचा असतो? उत्तर आहे क, 6 वर्षे. चौथा प्रश्न, महापौर म्हणजे नगरसेवकांचा प्रमुख, तर आमदारांचा प्रमुख कोण? उत्तर आहे क, मुख्यमंत्री. पाचवा प्रश्न, राज्यपालाची नेमणूक कोण करतो? उत्तर आहे अ, राष्ट्रपती. सहावा प्रश्न, गिरिजा ही कोणत्या पिकाची प्रमुख जात आहे? उत्तर आहे ड, एरंडी. सातवा प्रश्न, बल्गेरिया देशाची राजधानी कोणती? उत्तर आहे ब, सोफिया. आठवा प्रश्न, भारतामध्ये अशी कोणती बँक आहे जिथे खाते उघडता येत नाही? उत्तर आहे ड, RBI. नववा प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? उत्तर आहे अ, हेग, नेदरलँड. दहावा प्रश्न, आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व जास्त प्रमाणात असते? उत्तर आहे क, जीवनसत्व सी. 11वा प्रश्न, वनमृदा साधारणतः कोणत्या रंगाची असते? उत्तर आहे ब, गडद तपकिरी. 12वा प्रश्न, ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? उत्तर आहे अ, चित्रपट क्षेत्र. 13वा प्रश्न, होणाजी बाळा कोण होते? उत्तर आहे क, शाहीर. 14वा प्रश्न, लाल मुंग्यांच्या दंशात कोणते आम्ल असते? उत्तर आहे ड, फार्मिक आम्ल. 15वा प्रश्न, मुघल बादशाह बहादूर शाह जफर यांच्या पत्नीचे नाव काय? उत्तर आहे क, झीनत माहेल. 16वा प्रश्न, क्रिकेट कसोटी सामन्यात एका दिवसात सरासरी किती षटके टाकली जातात? उत्तर आहे अ, 90. 17वा प्रश्न, सिंहाचे भारतातील एकमेव अभयारण्य कोणते? उत्तर आहे ड, गीर राष्ट्रीय उद्यान. 18वा प्रश्न, भारताची पहिली स्त्री केंद्रीय मंत्री कोण? उत्तर आहे ड, राजकुमारी अमृता कौर. 19वा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? उत्तर आहे क, वटवृक्ष. 20वा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरी राजधानी कोणती केली होती? उत्तर आहे अ, रायगड. 21वा प्रश्न, जगप्रसिद्ध सुएझ कालवा कोणत्या देशातून जातो? उत्तर आहे अ, इजिप्त. 22वा प्रश्न, संत निवृत्तीनाथांचे समाधीस्थान कुठे आहे? उत्तर आहे अ, त्र्यंबकेश्वर. 23वा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? उत्तर आहे अ, राजेंद्र प्रसाद. 24वा प्रश्न, महात्मा गांधी यांनी दांडी यात्रा कोणत्या ठिकाणाहून सुरू केली? उत्तर आहे ब, साबरमती. 25वा प्रश्न, सध्याच्या 2025 कृषी नियामक आवश्यकतानुसार कोणते विधेयक मंजूर झाले? उत्तर आहे ब, बियाणे विधेयक 2025.